अशा मोठ्या संकटाच्या काळात आपल्या शेतकऱ्यांना थेट मदत करण्याच्या ऐवजी सरकारनं केवळ एक पॅकेज जाहीर केलं आणि हे पॅकेज शेवटी फसवून निघतं, कारण या पॅकेजमधून आपल्या शेतकऱ्यांना नव्याने मिळणारी मदत काहीच असत नाही. थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की राज्य सरकारनं जे काही पॅकेज जाहीर केलं त्या पॅकेजचा बहुतांशी भाग हा गेल्या वर्षी तुलनेमध्ये सरकारनं जे काही मदत कमी केली होती त्याचाच होता. जर आपण गेल्या वर्षी तुलनेमध्ये सरकारनं जे काही मदत देऊ केली त्याच्याशी जर तुलना केली तर शेतकऱ्यांच्या वाट्याला फारसं काही येत नाहीये. आपण जर केवळ पीक नुकसानीचं पाहिलं तर पीक नुकसानीपोटी जी काही मदत गेल्या वर्षी शेत सरकारनं दिली होती त्याच्या तुलनेमध्ये कोरडवाहू पिकांना केवळ चार हजार चारशे रुपये जास्त मिळतात. गेल्या वर्षी तेरा हजार सहाशे दिले होते, यंदा अठरा हजार पाचशे रुपये देते सरकार. आणि ही मदत राज्य सरकारनं वाढवली, गेल्या वर्षी देखील राज्य सरकारनंच वाढवलेली होती. आपल्या बागायती पिकांना काहीच मिळत नाही. गेल्या वर्षी देखील सत्तावीस हजार मिळाले होते, यंदा देखील सत्तावीस हजार रुपये मिळणार आहेत. पण फळ पिकांसाठी मात्र गेल्या वर्षीपेक्षा साडेतीन हजार रुपये कमी मिळतात. यंदा राज्य सरकारचे दहा हजार आणि एनडीआरएफची मदत अशी मिळून बत्तीस हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. गेल्या वर्षी ही मदत छत्तीस हजार रुपये होती. मग नेमकं राज्य सरकारने या पॅकेजमधून शेतकऱ्यांना काय दिलं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो.